किल्ले प्रतापगडाला ऐतिहासिक महत्त्व आहे. त्याचप्रमाणे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील सौंदर्य खुलून दिसणारं सह्याद्रीचं मुकुटमणी म्हणून किल्ले प्रतापगडाची ओळख आहे. महाबळेश्वरचा नागमोडी वळणाचा काश्मीरची आठवण करून देणारा आंबेनळी घाट सूर्योदय आणि सूर्यास्त या किल्ल्यावरती पाहण्यासारखा असतो. देशभरातून येणारे पर्यटक हे दृश्य पाहण्यासाठी आवर्जून किल्ले प्रतापगडाला भेट देतात. सकाळची सोनेरी किरणे जेव्हा प्रतापगडाच्या बुरुजावरती विसावतात तेव्हा त्यांचं सोनेरी रूप सर्वांनाच मोहित करणार असतं. मग आकाशातही वेगवेगळ्या छटा पाहायला मिळतात. निसर्गाची चहूबाजूने उधळण झालेली पाहायला मिळणं हा दुर्मिळ योगच म्हणावा. कधीतरी हा नजारा प्रतापगडाला पाहायला मिळतो. प्रतापगडाचे सुप्रसिद्ध फोटोग्राफर रविकांत उतेकर यांचे चिरंजीव अमर उतेकर यांनी हा नजारा आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपला असून प्रत्यक्षानुही सुंदर असं छायाचित्र त्यांना मिळालेली आहेत आणि निसर्ग सौंदर्याचा वेगळा नजारा महाराष्ट्रातील तमाम पर्यटकांना प्रतापगडकडे आकर्षित करणार आहे. अशी सुंदर दृश्य प्रतापगडाला वेगवेगळ्या मोसमात पाहायला मिळतात.